नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे तुतीचं शेड आहे आणि यामध्ये सध्या लॉट घेतलेला आहे, म्हणजेच खोसला जो असतो तो त्या ठिकाणी काढलेला आहे. तर हे त्याच्या चंद्रिका म्हणते तो शेवटला खोसला बनवण्यासाठी त्यावर टाकलेलं असतं आणि ह्याच्यावरचा खोसला वगैरे विचून काढलेला आहे सध्या. आणि या ठिकाणी हे शेडची उभारणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यातला पूर्णपणे लॉट हा निघून गेलेला आहे किंवा आळ्या ज्या आणल्या होत्या ते पूर्णपणे हे यशस्वीरित्या पूर्णपणे पार पडला आहे लॉट आणि त्या ठिकाणी विकायला वगैरे नेलेल्या आहेत आळ्या. तर तुम्हाला थोडीफार याची माहिती देखील आता या ठिकाणी आपण देणार आहेत की तुम्ही बघू शकता या ठिकाणी कसं केलेलं आहे, हे यावर पाला वगैरे टाकलेला आहे आणि या ठिकाणी हे एक महिन्याचा जवळपास पाला आहे आणि त्यावरती टाकून टाकून ते त्या ठिकाणी आता वाळलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे एक आळी दिसते तुम्हाला, तर हिनं काय खोसला वगैरे बनवलेला नव्हता. तर नवीन आणते वेळेस हे आळी जवळपास या काडीच्या आकार एवढी असते आणि ती वाढत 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 ह्याच्याहून देखील मोठी होते आळी आणि अशा प्रकारे ते खोसला वगैरे बनवला जातो. जर तुम्हाला एखादा खोसला जर भेटला तुम्हाला दाखवतो नेमकं खोसला कसा असतो तो. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा खोसला आहे, तर याच्याहून मजबूत होतो. हे जे आहे ते खराब झालेला खोसला आहे, या ठिकाणी हा बनलेला नाही, पूर्णपणे बनलेला नाही आहे खोसला. तर अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही चार चार रॅक केलेले आहेत, ह्याच्यावरती एक आहे, हे दोन आहे, हे तीन आणि याच्या खाली एक चार आणि इकडच्या साईडनं चार, 1 2 3 4 असे चार रॅक बनवलेले आहेत. तर हे शेडची रुंदी लांबी जवळपास 66 बाय 22ची ही शेड आहे. या ठिकाणी हे बनवलेलं गेलेलं आहे आणि यामध्ये हे दर महिन्याला एक लॉट हे निघला जातो. याची पूर्णपणे माहिती ही आम्ही चॅनलवर दिलेली आहे. नेमकं शेडला अनुदान किती भेटतं, महिन्याकाठी जवळपास शेतकरी 1 लाख रुपये कमवू शकतात. 2 ते 3 एकर फक्त तुतीचा पाला या ठिकाणी तुम्हाला लावा लागतो. आणि हे बघू शकता मी इकडच्या कडीला उभा आहे, पुढे दरवाजा आहे आणि अशा प्रकारे शेडची उभारणी केलेली आहे. वरून पत्र वगैरे असतात, ऊन लागू नये म्हणून या ठिकाणी इथं जाळी वगैरे टाकलेली आहे मधून. आणि या ठिकाणी हे तुतीचा लॉट हा निघला गेलेला आहे. या ठिकाणी बघू शकता हे पाल्यामध्ये या ठिकाणी खोसला बनवला गेलेला आहे. तर हा न सापडल्यामुळे या ठिकाणी विकायला नेलेला नाही आहे आणि एवढा हा मजबूत असतो, हातानं तर हे मोडत नाही, किती जरी दाबलं तरी हे या ठिकाणी असं तुटणार वगैरे नाही आहे. याच्यापासून रेशीमच्या साड्या, सिल्कचे कपडे वगैरे बनवलेले जातात. तर पहिली प्रायोरिटी तर हे शेतकऱ्यालाच दिली जाते, कारण शेतकऱ्यापासूनच हे सगळं काही तयार होतं. या ठिकाणी पाला वगैरे लावावा लागतो. तुम्हाला पूर्णपणे आपण माहिती सांगितलेली की नेमकं पाला कसा लावायचा, त्या ठिकाणी शेडची उभारणी कशी करायची, त्या ठिकाणी शेडला अनुदान किती येतं. तर अशी पूर्णपणे माहिती ही चॅनलवर दिलेली आहे. शेतकऱ्यांचे इंटरव्ह्यू वगैरे आम्ही घेऊन टाकलेले आहेत, नेमकं कसं असतं काय असतं. तर आता हे या ठिकाणी जवळपास तुतीचा लॉट हा विकला गेलेला आहे. ह्या जी जाळ्या असतात, ही जी जाळी खोसला बनवायच्या टायमिंगला अशी ही आळ्यावरती टाकली जाते आणि याच्यावरती टाकल्यानंतर अशी हे या प्रकारे हातरली जाते आणि यावरती आळ्या ही त्यांचा खोसला वगैरे बनवत असतात आणि खोसला बनवल्यानंतर ते वेचून त्या ठिकाणी विकायला वगैरे घेऊन जातात शेतकरी. तर याचं प्रमुख मार्केट कुठं आहे तर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी देखील असू शकतो आणि मुख्य मार्केट हे बँगलोरला या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं. बँगलोरला जास्त भाव त्या ठिकाणी लागतो आणि किती रुपये किलो असतं, कसं असतं, काय असतं हे पूर्णपणे माहिती ही आपण चॅनलवरती बनवून बनवून टाकलेली आहे. बघू शकता इथं काही खोसला राहिलेला आहे वेचायचा वगैरे किंवा हा उशिरा तयार झाल्यामुळे इथंच राहिलेला आहे. आणि हे बघू शकता वरून कापसासारखं निघलेलं आहे, ते वेचते वेळेस त्याचं जे काय खराब वगैरे असतं ते त्या ठिकाणी इथंच टाकून दिलेलं आहे. तर पूर्णपणे माहिती ही चॅनलवर आम्ही टाकलेली, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या केलं नसेल तर, जेणेकरून शेती रिलेटेड जे काही माहिती येईल तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा वगैरे प्रयत्न हे करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.